सरांना हृदयात घेऊन या ठिकाणी वक्त्यांना ऐकण्यासाठी उत्स्फूर्तपणे आलेत, त्याबद्दल सर्वांचं मी आमच्या सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. पाटील सरांना मी सांगू इच्छितो की संविधान धोक्यात आलं हा विषय गेल्या 10 वर्षापासून आहे आणि आम्ही संविधान हक्क परिषद महाराष्ट्र राज्य ही स्थापन केली आणि त्याचा उपाध्यक्ष म्हणून मी काम करत होतो. आणि पहिली एल्गार सभा माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत उल्हासनगर येथे घेण्यात आली 1.5 महिन्यापूर्वी. साहेब, त्यावेळेस इतर पक्षांनी अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली की पवार साहेबांच्या सभेला उल्हासनगरमध्ये कान्याकोपऱ्यातून कोणी येऊ नये म्हणून सर्व रस्ते बंद करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी आणि अनेक राजकीय पक्षांनी आजूबाजूला प्रोटोकॉल सोडून कार्यक्रम घेण्यात आले, तरी सुद्धा पवार साहेबांचं नाव ऐकून त्या सभेला अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि पवार साहेबांनी संविधान का वाचवलं पाहिजे याचं विश्लेषण त्या सभेमध्ये केलं. सांगायचं तात्पर्य असं आहे की 1950 साली 26 जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान ज्यावेळेस हातात दिलं त्यावेळेस सांगितलं होतं का हे संविधान मी या देशातील चराचरातील नागरिकांसाठी नव्हे प्राण्यांसाठी सुद्धा त्यांचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी देत आहे. परंतु या देशातील जनता जर ते संविधान चालवणाऱ्यांचे हातामध्ये देताना ते जर नालायक असतील तर त्याच घटनेला काही किंमत नाही. आणि हेच 10 वर्ष आम्हाला पाहायला मिळालंय. म्हणून आम्हाला त्यासाठी योग्य माणसाच्या हातामध्ये या संविधानाची धुरा देण्यासाठी निफाड तालुक्यातील रिपब्लिकन जनता, त्यातील सर्वच गट तट असतील ते सर्व एकत्रित येऊन काल आम्ही निफाड येथे 200 कार्यकर्त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये कुणीही आम्हाला न सांगता स्वयंस्फूर्तीने आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि भगरे सरांच्या पाठीमागे सर्व रिपब्लिकन जनतेने तुतारी असलेला माणसाला मतदान देऊन उपकृत करायचं आहे आणि ह्या निफाड तालुक्यातला खुंटलेला विकास हा पुन्हा उत्कर्षित करण्यासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. त्याचबरोबर निफाड तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती या समितीचा अध्यक्ष म्हणून माझ्या सर्व पदाधिकारी आणि सर्व निफाडमधील गटतट यांनी एक पत्रक काढून जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. आपण सर्वांनी सुद्धा या पाठिंब्याचा स्वीकार करून भगरे सरांना बहुमताने निवडून आणावं ही विनंती करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.